आज आपण पालकचा पराठा कसा बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर मी मिक्सरमध्ये एक वाटी भरून पालक छान स्वच्छ धुवून घेतला आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता थोडेसे मसाले घालते, आलं लसणाची पेस्ट आणि चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद हे सर्व घालते आणि क कणिक घालते एक वाटी. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. मला एक वाटीचे पालकचे पराठे बनवायचे आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि थोडे चिमूटभर तीळ घालते एक चम्मच. आता याला छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं. एकजीव होईपर्यंत याला सर्व असं मस्त मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या न होता याला मस्त असं पातळ असं याचं बॅटर बनवून घ्यायचं. तुम्ही पण ट्राय करा, एकदम असे छान लागते पराठे आणि पौष्टिकसुद्धा आहे. सर्व मसाले आपले या बॅटरमध्ये मिक्स झाले पाहिजे. सर्व मिक्स झाल्यानंतरच थालीपीठाची टेस्ट एकदम छान लागते. तर बघा, आपलं पीठ असं मी छान असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं पाणी आता मी आणखी घालते, हे खूप असं जाडसर वाटत आहे, घट्ट आहे. तर मला एक ग्लासाच्या प्रमाणे पाणी मी वापरलेलं आहे. शक्यतो पाणी कमी वापरा, कारण सांगू आपण पाण्याचं प्रमाण जास्त टाकलं तर आपलं थालीपीठ असं चवदार लागणार नाही. थोडं घट्टसरच बॅटर ठेवा, जेणेकरून आपलं थालीपीठ असं छान लागेल. तर मी थोडा आणखी पाणी, मला बॅटर थोडा आणखी घट्ट वाटून राहिलं, तर मी मला एकूण पाऊण ग्लास पाणी मी वापरलेलं आहे. तर आता आपण आपलं बॅटर छान असं तव्यावर पसरून घेऊया.
तर मी छा तावा छान असा तापत ठेवलेला आहे. तर आता आपण आपलं पूर्ण बॅटर असं मस्त पसरून घेऊया. आजूबाजूला तुम्ही थोडंसं तेल सोडू शकता. मी आता आजूबाजूने कडा अशा मोकळ्या व्हायला थोडं थोडं असं तेल सोडत आहे. हलक्याशा कडा मस्त पटकन मोकळ्या झाल्यानंतर आपण त्याला दुसऱ्या पण बाजूने शिजवून घेऊया. हलक्याशा कडा अशा मोकळ्या व्हायला सुरुवात झाली आहे. बघा आपलं थालीपीठ असा दुसऱ्या बाजूने पण मी भाजून घेते याला. हलक्या हाताने चारी बाजूच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपलं थालीपीठ असं चिकटलं जाणार नाही. तर बघा आपलं थालीपीठ हे मस्त आता दुसऱ्या बाजूने पण छान असं मी पलटवून घेते. बघा गरमागरम असा सोनेरी रंग येईपर्यंत छान मी असं शिजवून घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा मला आणि माझ्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असते. तर बघा आता आपलं थालीपीठ हे गरमागरम मस्त झालेलं आहे, शिजलेलं आहे. तर गरमागरम थालीपीठासोबत छान असं मस्त दही आणि गरमागरम पालकाचं थालीपीठ. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.